अपाक शेरा म्हणजे काय प्रकार आहे आणि तो हटवला गेल्यावर तुमचा काय फायदा होणार आहे? सातबारा उताराचं महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सातबारा उतारा म्हणजे शेतकऱ्याचा आरसा. जमिनीची मालकी, क्षेत्र, वापराचा प्रकार, त्यावर असलेल्या कर्जाचे नोंदी हे सगळं याच कागदपत्रावर असतं. कोणतीही शासकीय योजना असो, कर्ज मंजुरी असो किंवा जमीन खरेदी विक्री, सातबारा उतारा सगळीकडे लागतो. आता मुद्द्याचं बोलूया. अपाक शेरा म्हणजे काय? जर एखाद्या जमिनीवर नाव असलेल्या व्यक्तींपैकी कोणी अठरा वर्षापेक्षा लहान असेल तर कायद्यानुसार त्याच्या शेजारी एक पालक करता म्हणजे सज्ञान व्यक्तीचं नाव लावलं जातं. हा शेरा म्हणजेच अपाक म्हणजे अज्ञान पालक करता. पण जेव्हा त्या अज्ञान व्यक्तीचं वय अठरा वर्ष पूर्ण होतं तेव्हा हा शेरा हटवणं गरजेचं असतं. जर हा शेरा वेळेत हटवला गेला नाही तर पुढे मालमत्तेवर वाद निर्माण होण्याची शक्यता असू शकते. जर तुमच्या जमिनीच्या सातबाऱ्यावर अजूनही अपाक शेरा आहे आणि तुम्ही अठरा वर्ष पूर्ण केले असाल तर लगेच हे करा. जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, ओळखपत्र हे सगळे पुरावे घेऊन तलाठी कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात जा आणि अपाक शेरा हटवण्याची विनंती करा. ही नोंद आता ई हक्क प्रणालीद्वारे केली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता सरकारने मोहीमच सुरू केली आहे, मग आपणही यामध्ये पुढाकार घ्यायला हवा. तुमच्या गावातील, घरातील पात्र व्यक्तींना ही माहिती शेअर करा.